Pune hit and run प्रकरणानंतर शहरात मोठी कारवाई, तब्बल एकोणपन्नास पब आणि बार सील. पुण्यातील कल्याणीनगर अपघात प्रकरणानंतर आता इतर पब आणि बार मालकांचे धाबे दणाणले आहेत, कारण या अपघातानंतर काही पबमधील व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आले होते. त्यामुळे पोलीस यंत्रणेवर सुद्धा विरोधकांनी गंभीर आरोप केलेले आहेत. आता या अपघात प्रकरणानंतर राज्य उत्पादन शुल्क पुणे विभागाकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. कल्याणीनगर पुणे येथील अपघाताच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क पुणे विभागाकडून मागील तीन दिवसात चौदा पथकांमार्फत राबवण्यात आलेल्या धडक मोहिमेत शहरातील तसेच जिल्ह्यातील एकोणपन्नास पब आणि बारवर कारवाई करत गुन्हे दाखल करण्यात आलेले असून ते बंद करून सील करण्यात आलेले आहे. याबाबतची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक चरणसिंग राजपूत यांनी दिली आहे. कल्याणीनगर येथील अपघातानंतर जवळपास एकोणपन्नास पब आणि बारवर कारवाई करण्यात आली आहे. या घटनेच्या पूर्वी देखील एप्रिल आणि मे महिन्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं सत्तावन्न पब आणि बारवर कारवाई करण्यात आली होती. तसेच गेल्या वर्षभरात दोनशे सत्तावन्न ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच या कारवाईमध्ये एक कोटी बारा लाख रुपयांचा दंड देखील वसूल करण्यात आला आहे, असं चरणसिंग राजपूत म्हणालेले आहेत. कल्याणीनगर येथील अपघातानंतर जवळपास एकोणपन्नास पब आणि बारवर कारवाई करण्यात आली. या घटनेच्या पूर्वी देखील एप्रिल आणि मे महिन्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं सत्तावन्न पब आणि बारवर कारवाई करण्यात आली होती. तसेच गेल्या वर्षभरात दोनशे सत्तावन्न ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच या कारवाईमध्ये एक कोटी बारा लाख रुपयांचा दंड देखील वसूल करण्यात आला आहे, असं चरणसिंग राजपूत म्हणाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Pune.